हाय, हॅलो आणि नमस्कार, welcome back to my channel. तरी आत्ता वाजलेले संध्याकाळचे पावणे सहा आणि मी करत आहे स्वयंपाकाची तयारी. तर इथं मी आता स्वतः माझ्यासाठी म्हणजे चहा पण बनवलेला आहे. चहा पी चहा घेत घेत आपलं चाललं आहे शूट करण्यासाठी. तर आज मी करत आहे इडली आणि इडली करतच आहे, तर चला म्हणलं तुमच्यासोबत पण रेसिपी शेअर करावी म्हणून मग म्हणजे बघा मी दाखवते पुढं. मी इडली बनवण्यासाठी घेतली आहे डाळी, म्हणजे मी मिक्स डाळीचीच इडली सहसा म्हणजे सांबर सहसा बनवते. त्याच्यामध्ये घेतलेली आहे तुरीची डाळ, हरभऱ्याची डाळ, मसुरेची डाळ, मुगाची डाळ. हरभऱ्याची डाळ म्हणजे उगं थोडीशी घेते, चार पाच दाणे घेतले म्हणायला, कारण त्यांना टेस्ट खूप अप्रतिम लागते आणि मिक्स डाळीचं वरण खूप छान लागते. त्याच्यासोबत मी एक घेतलेली आहे इथे शेवग्याची शेंग कट करून. चला तर मग आता मी घेते कुकर लावून. आता इथं मी सकाळी लावलं होतं पीठ, तर पीठ पण छान आंबलेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये टाकून घेते बारीक कट केलेली कोथिंबीर आणि थोडेसे जिरे. ह्यानं ना टेस्ट खूप छान लागते, तर तुम्ही कधी टाकली नसेल तर टाकून बघा. आणि थोडासा इडलीचा कलर बदलतो जिऱ्यामुळे, पण टेस्ट मात्र खूप छान लागते. आता मी टाकून घेते त्याच्यामध्ये मीठ आणि लावून घेते आपलं भांडं. तर इथे मी इडलीच्या भांड्यामध्ये पाणी घेतले आणि प्लेटांना अगोदरच तेल वगैरे लावून घेतले. आता मी आता मी भरून घेते. आणि थंडीचे दिवस असल्यामुळे ना मग मी थोडंसं पीठ उन्हामध्ये ठेवलं होतं, छान म्हणजे फर्मेंट व्हावं म्हणून, आणि छान पण झालेलं आहे. चला आता इथं मी इडली पात्र तर लावून घेतले. आता इथं माझी डाळ पण शिजून आहे, आपण करूया सांबारची तयारी. तर इथं मी सांबारची तयारी करत आहे. त्याच्यासाठी बारीक कट केलेला कांदा, अद्रक, लसूण पेस्ट, परत टोमॅटो, एक बटाटा, वांगं काय माझ्याकडे अवेलेबल नव्हतं. परत पातेलं गरम केलं, त्याच्यामध्ये तेल टाकलं, जिरे मोहरी तडतडू दिली. जिरे मोहरी तडतडायची झाली की लसूण आणि अद्रक पेस्ट टाकली, त्यानंतर कढीपत्ता टाकला, गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळू दिला. परत कांदा मिक्स केला आतमध्ये, कांदा पण छान असं परतून घेतला. कांदा परतल्यानंतर बटाटा घातला, कांद्याला चांगला कलर आला का बटाटा घातला. बटाटा पण चांगला वाफू दिला तेलामध्ये, असं मऊसूद होऊ दिला. परत मग त्याच्यामध्ये टोमॅटो ॲड केला, टोमॅटो चांगला परतला. परत थोडंसं त्यांना तेल सुटलं का मसाले ॲड केले. आता हा आहे सुरुवातीला घातलेला मी सांबर मसाला आणि परत घालते मी एव्हरेस्टचा गरम मसाला. आता त्याचे ते रॅपर काय करावं लागतात मला व्यवस्थित ठेवायला लागतात, कारण सगळे मसाले हे सुहानाचेच असतात, त्याच्यामुळे माणूस कन्फ्यूज होतं की कुठला कोणता घेतला आहे घातला आहे मसाला. परत मी घरचं लाल तिखट ॲड करून घेतलं चवीपुरतं, म्हणजे जसं तिखट हवं आहे तसं, आणि ते पण छान परतवून घेतलं. बघा आता त्या मसाल्यांना चांगला चांगलं तेल सुटले आणि छान परतलेलं आहे. परत मी वरणामध्ये अगोदरच मीठ ॲड केलं होतं, त्याच्यामुळे उगं थोडंसं मीठ टाकलं आणि छान परतवून घेतलं. आता मी ॲड करते त्याच्यामध्ये शिजलेली डाळ. डाळ पण मस्त शिजली होती, त्याच्यामध्ये थोडंसं मी अगोदरच पाणी घालून घेतलं होतं. परत डाळ पण टाकली तेलामध्ये, म्हणजे फोडणीमध्ये. बघा छान झालेला आहे सांबर, म्हणजे दिसायला तर मस्त दिसते. थोडंसं घट्ट वाटत होतं म्हणून मी अजून थोडंसं पाणी ॲड केलं त्याच्यामध्ये. छान अशी उकळी येऊ दिली. तोपर्यंत इकडं माझी इडली पण तयार झाली होती, म्हणून मी त्याचे भांडे काढले. परत राहिली होती चटणी. चटणीसाठी बाबा नारळ सोलत आहेत. घरचे नारळ असल्यामुळे काय कोणत्याही टायमिंगला नारळ अवेलेबल. तर चटणीसाठी मी टाकलं होतं लसूण अद्रक पेस्ट, कोथिंबीर आणि नारळ. परत मी त्याला तडका देऊन मिक्सरमधून बारीक करून घेतलं. परत जिरे मोहरीचा तडका दिला, कढीपत्ता काय म्हणजे मी परत आणलाच नाही काढून, सुरुवातीला आणलेलं ठेवायचं म्हणजे आठवणीतच नाही. परत वरण पण छान झालं. आणि इथं मी दही मिक्स करतानाची क्लिप घ्यायची विसरले, म्हणून मी परत फायनल एकदा चटणीचा लुक घेतला. वरण पण छान म्हणजे तोपर्यंत उकळ होतं. असा आला आहे वरणाला आपला फायनल कलर. आता इथं असं झालं होतं बॅटर एक आणि नखरे अनेक. आता मी त्याच बॅटरचा डोसा पण बनवून घेत होते. आता मी इथं शेवटी ब्लॉग संपवते. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, subscribe करायला विसरू नका. आणि शेवटी बघा म्हणजे मी कशी डिश तयार केली आहे ती. डोसा झाला, त्याच्यानंतर मी त्याच्यावर थोडंसं तेल शिंपडलं आणि मसाला फुरफुरून घेतला, रोल करून सर्व केला. Thanks for watching. तुम्ही पण अशी रेसिपी ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी होते ती. इडली खूप स्पॉन्जी स्पॉन्जी झाली होती. Thank you.